आणि आता बातमी आहे एका इंस्टाग्रामवाल्या लव्ह स्टोरीची. ठाण्यातील एक महिला प्रियकराला भेटण्यासाठी चक्क पाकिस्तानला गेली आहे. बनावट कागदपत्रांचा वापर करून या महिलेनं पासपोर्ट आणि व्हिसा बनवला. या प्रकरणी नगमा नूर मकसूद अली उर्फ सनम खान या 23 वर्षाच्या तरुणीवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आपल्या पतीला कंटाळलेल्या या तरुणीनं इंस्टाग्रामच्या माध्यमातून झालेल्या पाकिस्तानातल्या प्रियकराला भेटण्यासाठी पाकिस्तानला जाताना आपली 2 मुलं सुद्धा नेली होती आणि यासाठी तिनं खोटी कागदपत्र वापरली. या प्रकरणी ठाणे पोलिसांनी महिलेवरती आता गुन्हा दाखल केलाय. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, काय नेमका हा प्रकार?
आपण जर प्रज्ञा बघितलं तर ही जी महिला होती ही खरं तर इंडियन महिला आहे. हिचा पती, ही पतीपासून विभक्त झालेली महिला होती. ही सध्या इकडे यूपीमध्ये हिचा पती राहत होता. मात्र सध्या तिची आई जी आहे ती ठाण्यातील लोकमान्य नगर पाडा नंबर 4 येथे राहते, तिथेही आलेली होती. याचबरोबर ती काही बारमध्ये काम देखील करत होती अशी माहिती पोलिसांकडून मिळते. मात्र हे सगळं करताना सोशल मीडियाद्वारे म्हणजे फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल याच्याद्वारे तिची एका पाकिस्तानी इसमाबरोबर ओळख झाली होती. ती 6 महिने जवळपास त्यांचं लव्ह रिलेशन सुरू होतं आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर ती त्याला भेटण्यासाठी पाकिस्तानला गेली. यासाठी तिने खोटे कागदपत्र तयार केले, एका माणसाच्या मदतीने व्हिसा देखील मिळवला. 1 महिना ती पाकिस्तानला गेली, तिथे लग्नच केलं आणि लग्न करून ती पुन्हा आली. त्यानंतर पुन्हा ती पाकिस्तानला जाण्यासाठी प्रयत्न करत असताना पोलिसांच्या हे लक्षात आलं एक चौकशीमध्ये आणि त्यानंतर तिला सध्या चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तिच्या ह्या पोलिसांच्या चौकशीबरोबर IB आणि ATS देखील इथे तिची चौकशी करतायत. प्रज्ञा, आठवत असेल तर सीमा हैदर असं प्रकरण झालेलं होतं. सीमा पाकिस्तानमधनं इथे आलेली होती. मात्र ही जी नगमा आहे ती हिचं खरं नगमा अली खान असं नाव आहे, तर उर्फ सलमा खान असं देखील तिचं नाव आहे असं कळतंय, कारण तिने जे दस्तऐवज केले होते ते खोटे होते. मात्र सीमा हैदरचं जसं मी उदाहरण दिलं, जशी पाकिस्तानातनं ती इकडे आली होती तशी नगमा किंवा सलमा ही इकडनं तिकडे गेलेली पाहायला मिळते प्रज्ञा सध्या.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर हे प्रकरण जे आहे ठाण्यातलं ते आता समोर आलेलं आहे आणि या महिलेला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.